मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, बार्टी बार्टीची अर्ज करण्याची मुदत वाढली आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे गैरसमज होत होते की उत्पन्न दाखला एकच वर्षाचा लागतो का, कारण की टीआरटीआय भरती यासाठी जी टीआरटीआय ची योजना आहे त्यासाठी एकच वर्षाचा उत्पन्न दाखला लागू लागत होता आणि बार्टीवाल्यांचे काही विद्यार्थ्यांचा गैरसमज झाला, त्यांनी एक एकच वर्षाचा उत्पन्न दाखला काढला. तर बार्टीसाठी तीन वर्षाचा उत्पन्न दाखला लागतो. आता जेव्हा फॉर्म भरायला लागले तेव्हा कळालं. मग आता उद्याची शेवटची मुदत वीस तारखेची, मग विद्यार्थी टेन्शन मध्ये यायला लागले. तर मुदतवाढ झाली अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत. अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत बार्टीची मुदतवाढ आहे आणि टीआरटीआय पोलीस भरती. आता टीआरटीआयचं कसं असतं, त्या विद्यार्थ्यांना बिचारांना खरंच कळत नाही. टीआरटीआयचे काही फॉर्म चालू झाले आहेत, पण ते बँकिंग mpsc आहे, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याचे फॉर्म चालू नाही आहेत. टीआरटीआयचे विद्यार्थ्यांचे कॉल येतात, तर कधी चालू होणार? तर टीआरटीआयचे फॉर्म चालू होण्याची संभाव्यता फॉर्म पोलीस भरतीची अठ्ठावीस ऑगस्ट नंतर टीआरटीआय पोलीस भरतीचे फॉर्म चालू होण्याची संभाव्यता आहे. म्हणून तुम्हीही जे काय असतील उत्पन्न दाखला वगैरे क्लिअर करून ठेवा. टीआरटीआयचे फॉर्म अठ्ठावीस तारखेनंतर चालू होण्याची खूप जास्त प्रमाणात संभाव्यता आहे. आणि जेही विद्यार्थी गरजू असतील त्यांना सांगा, कारण की त्यांना पोलीस व्हायचंय पण त्यांच्याकडे पैसे नाहीत, तर तुमच्यासाठी ही योजना खूप गरजेची आहे. बार्टीचे विद्यार्थी जेवढे असतील, मागे नंबर दिला होता, तुम्ही तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला मी टीआरटीआयच्या म्हणजे बार्टीच्या ग्रुपमध्ये ऍड करतो. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना अठ्ठावीस तारीखपर्यंत मुदत वाढ झालेली आहे आणि टीआरटीआयची अठ्ठावीस नंतर चालू होण्याची संभाव्यता आहे. म्हणून जेवढे तुमचे कोणी मित्र परिवार असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर केला, जेणेकरून तेही अपडेट होतील. आणि कुठल्याही या व्हिडिओसाठी कोणाला वाटत असेल यांनी लाईक आणि सबस्क्राईब साठी व्हिडिओ बनवला असेल तर हा तुमचा गैरसमज काढून टाका. कोणीही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण माझ्या गरीब विद्यार्थ्यांना या योजनेची माहिती झाली पाहिजे. आणि मागच्या वर्षी बार्टीच्या जागा किती होत्या, बऱ्याच विद्यार्थ्यांना तोही प्रश्न पडतो. तर मागच्या वर्षी बार्टीच्या तीन हजार जागा होत्या, या वर्षी अजून टार्टी म्हणून एक आलेली मातंग समाजासाठी असते, तर त्याच्यात जर जागा ऍड झाल्या तर जागा जास्त पण असू शकतात. आणि मागच्या वर्षी मेरिट खूप कमी केलेलं आहे. तुम्ही फक्त फॉर्म भरा आणि परीक्षा द्या, नक्कीच तुमचं नाव येईल. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर खालील नंबरवरती संपर्क साधा. मी तुमचा बार्टीचा अभ्यास, जर माझ्याकडे बॅच चालू आहे त्या बॅच मध्ये बसा आणि तुम्ही बार्टीची एक्झाम द्या, तुमच्यासाठी नक्कीच मदत करेल दादांना. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना पाठवा हा व्हिडिओ, की जेणेकरून त्याला या बहात्तर हजार शिष्यवृत्तीचा लाभ भेटेल आणि टीआरटीआय योजना लवकर चालू होते आणि चालू झाल्यावर मी नक्कीच व्हिडिओ टाकेल आणि तुम्हाला ही अपडेट देईल दादांना. म्हणून परत काही सांगतो सांगतो तुम्हाला, डाऊट असेल तर नक्कीच खाली कमेंट करा आणि तुम्हाला कमेंट वाचून माझ्या प्रिय मित्रांचे डाऊट सॉल्व्ह करेल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो.